आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथून अमळथे शिवारामध्ये जाण्यासाठी असलेल्या शेतरस्त्याची डागडुजीस सुरुवात झाली आहे. सदर रस्ता खूपच खराब झाला होता, त्यामुळे हा रस्ता वाहतुकीस धोकादायक झाला होता. येथे डागडुजी करण्यात यावी अशी मागणी स्थानिक शेतकऱ्यांनी आमदार जयकुमार रावल यांच्याकडे एकोणीस तारखेला केली होती. त्यावर तातडीने कारवाई करण्यास सुरुवात झाली. शेतकऱ्यांना अमथळे शिवारामध्ये जाण्यासाठी हा महत्त्वाचा रस्ता आहे. यावर्षी संततधार पाऊस झाल्यामुळे या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली होती, म्हणून या रस्त्यावरून दुचाकी किंवा बैलगाडीने जाणे कठीण झाले होते. पावसाळ्यात या ठिकाणी एक बैलगाडी फसली असल्याचं वृत्त होतं. या गोष्टीची दखल घेत आमदार रावल यांनी गटनेते अनिल वानखेडे यांना निर्देश दिले होते. त्यावर तातडीने कारवाई करत गटनेते वानखेडे यांनी त्या रस्त्यावर डागडुजी करण्यास सुरुवात केली. विशेष म्हणजे स्थानिक शेतकरी आणि पीक संरक्षण सोसायटीच्या सदस्यांनी वर्गणी गोळा करून त्या ठिकाणी जेसीबीने मुरुम आणि दगड पसरवण्याचं काम सुरू केल्याने सर्व स्तरावरून त्यांचे कौतुक करण्यात येत आहे. तसेच रावसाहेब अनिल वानखेडे यांनी त्या रस्त्यावर दगड आणि मुरुम उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. शेतकऱ्यांनी यावेळी आमदार जयकुमार भाऊ रावल, मार्केट कमिटीचे चेअरमन नारायण भाऊसाहेब रावसाहेब अनिल वानखेडे, कॉन्ट्रॅक्टर जोशी यांचे आभार मानले. प्रसंगी गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, भाजपा जिल्हा चिटणीस प्रवीण माळी, पीक संरक्षण सोसायटीचे chairman Dattatray Desale, vice chairman Yadavrao Marathe, संचालक दिलीप पाटील, प्रकाश देसले, बन्सीलाल बोरसे, देवराम चौधरी, गजानन भामरे, श्यामकांत देसले, उदय देसले, मधुकर मराठे, रमेश मराठे, सचिव मनोहर भामरे, संजय बडगुजर, दिलीप बडगुजर, जगदीश बडगुजर, योगेश देसले, नाना चौधरी, लोटन चौधरी, राजेंद्र देसले उपस्थित होते.
माध्यमातून आदरणीय आपल्या शिंदखेडा मतदारसंघाचे आमदार आदरणीय जयकुमार भाऊ रावल यांच्या माध्यमातून आणि आपल्या माजी जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे आणि कॉटन मार्केटचे संचालक चेअरमन आदरणीय नारायण भाऊसाहेब यांच्या माध्यमातून आणि आपल्या या ठिकाणी वरपाडा रस्त्याला जे काम चालू आहे त्यांचे कॉन्ट्रॅक्टर आदरणीय जोशी साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी जो तिथून निघणारा जो मातीचा भराव आहे तो या ठिकाणी टाकण्यात आला आणि एक जी ज्या ठिकाणी चालण्यासाठी सुद्धा जागा नव्हती त्या ठिकाणी आता सुरळीत आपले वाहनं असतील, गाड्या, बैल असेल व्यवस्थित येऊ शकतो. हे चांगल्या प्रकारे हा रस्ता या ठिकाणी तयार करण्यासाठी या चारी लोकांनी मदत केली आणि पीक संरक्षण सोसायटीतर्फे या चारी लोकांचं आणि या शेतकरी बांधवांच्या माध्यमातून चारी लोकांचं मी या ठिकाणी जाहीर आभार मानतो, अभिनंदन करतो आणि शेतकरी बांधवांच्या वतीने आदरणीय जयकुमार भाऊ या ठिकाणी उपस्थित नाहीत पण त्यांच्या प्रतिनिधी स्वरूपात आदरणीय रावसाहेब अनिलजी वानखेडे उपस्थित आहेत, त्यांचा या ठिकाणी शेतकरी बांधव सत्कार करतील असं मी या शेतकरी बांधवांना नम्र विनंती करतो.
हा विषय शेतकऱ्यांसाठी फार कठीण आणि अवघड होतं. आपल्या बैलगाडीचा, ट्रॅक्टर म्हणा, इथं कुठलंही वाहन जात नव्हतं. आपण सर्व सर्व संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन दिलीप भाऊसाहेब असतील, आपले भटू आबा असतील, गजू आबा असतील, यांनी सर्वांनी, सर्व संचालकांनी पाठपुरावा केला. आणि विशेष म्हणजे संजू संजू नाना हे सर्वांनी रावसाहेबांकडे पाठपुरावा केला आणि निस्वार्थपणे संजू नानांनी दोन चार दिवसापूर्वी रावसाहेबांकडे विषय केला विषय केला रावसाहेबांनी अगदी म्हणजे भगवंतांनी त्यांना त्या दिवशी काय बुद्धी दिली आणि एवढ्या लवकर त्यांनी तो विषय कॅचअप केला आपल्या शेतकऱ्यांसाठी. आणि लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी हा आपला ट्रॅक्टर जेसीबीच्या साठी आणि जे डंपर भरून भरून येत आहेत हा विषय मार्गी लावला. त्याबद्दल आपल्या पीक संरक्षण सोसायटीबद्दल तर्फे आपल्या संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन दिलीप भाऊसाहेब, भटू आबा, गजू आबा, संजू नाना रावसाहेबांचा सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
प्रतिनिधी भूषण पवारसह भूपेंद्र राजपूत, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.